नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
मोबाईल हॅक करून लाखो रुपये लंपास केल्याचे प्रकार खेड तालुक्यात समोर आले आहेत. अज्ञात व्यक्तीने वृद्ध व्यक्तीचे मोबाईल हॅक करून त्यांच्या बँक खात्यातून 24,35,583 रुपये दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर करून आर्थिक फसवणूक केली. ही घटना सोळू तालुका खेड येथे घडली. या प्रकरणी विठ्ठल निवृत्ती ठाकूर वयवर्षे 70, राहणार सोळू तालुका खेड यांनी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्ञात आरोपीने फिर्यादीचा मोबाईल हॅक केला आणि त्यांच्या परवानगीशिवाय HDFC बँकेच्या खात्यातील 70 लाख रुपयांचे मुद्दल आणि 6,63,916 रुपयांचे व्याज फिर्यादीच्या बचत खात्यात ट्रान्सफर केले. त्यानंतर फिर्यादीच्या खात्यातून एकूण 24,35,583 रुपये वेगवेगळ्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करून घेतले. तर आळंदी पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. ट्रॅफिक चलनाची PDF file पाठवून एका व्यक्तीचा मोबाईल हॅक करून त्यांच्या खात्यातून 8 लाख रुपये इतर खात्यात ट्रान्सफर करून फसवणूक करण्यात आली आहे. ही घटना 11 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर 2025 दरम्यान चाकण येथील ऐश्वर्य अंगण सोसायटी या ठिकाणी घडली. या प्रकरणी मिलिंद लीलाधर ढोले वयवर्षे 45, राहणार चाकण तालुका खेड यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या गुन्ह्यात अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीच्या व्हॉट्सअॅप मोबाईल क्रमांकावर अज्ञात व्यक्तीने APK file पाठवली. ही फाईल उघडताच फिर्यादीचा मोबाईल हॅक झाला आणि त्यांच्या संमतीशिवाय खात्यातून एकूण 8 लाख रुपये इतर खात्यात ट्रान्सफर केले गेले. तर चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत. बंजारा, धनगर व इतर समाजाने केलेल्या अनुसूचित जमाती आरक्षण मागणीच्या विरोधात खेड तालुक्यासह जुन्नर, आंबेगाव, मावळ तालुक्यातील आदिवासी समाजाच्या वतीने बुधवारी दिनांक 24 सप्टेंबर रोजी आरक्षण बचाव उलगुलान निषेध मोर्चा काढण्यात आला. खेड तहसील कार्यालयावर काढण्यात आलेल्या या मोर्चात आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हुतात्मा राजगुरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. जुना मोटर स्टँड वाडा रस्त्याने हा मोर्चा काढण्यात आला. तहसील कार्यालयासमोर निषेध सभा घेण्यात आली. तहसीलदार प्रशांत बेडसे यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. दरम्यान मोर्चात सहभागी बांधवांनी घोषणा आणि फलक झळकावत सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजी केली. हैदराबाद गॅझेटियर 1920च्या नोंदीवरून बंजारा, धनगर, लभान, लंबाळा, सुगली या जाती आदिवासीमध्ये येण्यासाठी आंदोलन करत आहेत. या जातीचा आदिवासी यांच्याशी काही संबंध नाही. आदिवासी जातीमध्ये घुसखोरी करू पाहणाऱ्यांचा जाहीर निषेध करत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी खेडचे प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
चाकण MIDCमध्ये बिरदवडी गावाच्या हद्दीत रात्रीच्या वेळी एका मुलाला अडवून मारहाण करण्यात आली. त्यानंतर त्याच्या मित्राला फोन लावून पैसे द्यायला सांगण्यासाठी आग्रह करणारे दोघेजण नागरिकांच्या सापडले आणि नागरिकांनी त्यांना बेदम चोप दिला असल्याचे पुणे लाईव्हच्या काही दर्शकांनी याबाबतचे व्हिडिओ पाठवून कळवले आहे. पोलिसांकडून मात्र या घटनेची अधिकृत काहीही माहिती देण्यात आलेली नाही. इंद्रायणी घाटावर छेड काढणाऱ्याला महिलेने दिला चपलीचा चोप. राज्यातील आळंदी हे प्रमुख तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. माऊलींच्या दर्शनासाठी राज्य व देशभरातून अनेक लोक आळंदीत येत असतात. काही व्यक्ती इंद्रायणी घाटावर दारू पिऊन इतरांना शिव्या देताना महिलांना त्रास देत असल्याचे प्रकार घडतात. इंद्रायणी नदी घाटावर एक व्यक्ती महिलांना त्रास देत असल्याचे निदर्शनास आल्याने त्रास देणाऱ्या व्यक्तीस महिलांनी चपलीने चोप दिलाय. कडाचीवाडी तालुका खेड येथील गणेशनगरमध्ये डेंग्यूचे रुग्ण आढळून आले आहेत. ग्रामसेवक निलेश पांडे यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र करंज विहिरे यांच्या मदतीने परिसराची पाहणी केली. यावेळी माजी उपसरपंच बाळासाहेब कट, पांडुरंग लष्करे उपस्थित होते. राजगुरुनगर नगर परिषदेचा नागरिकांच्या जीवाशी खेळ. राजगुरुनगर नगर परिषद हद्दीतील जुना मोटार स्टँड भागात कचऱ्याचे ढीग साचले आहेत. दैनंदिन भाजी बाजार, मच्छी मार्केट आणि बाजार समिती अशा त्रिकुटात असलेल्या परिसरात अनेक ठिकाणी कुजलेल्या स्थितीतील कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहेत. नगर परिषदेचे या समस्येकडे दुर्लक्ष होत असून त्याविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा स्थानिकांनी दिला. याशिवाय येथे अवैधपणे दारू, ताडी विक्री, जुगार खेळण्यासाठी येणाऱ्या तळीरामांचाही नागरिकांना त्रास होतो. त्याविरोधात खेड पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात येणार आहे.
सगळे गाणे समक्ष सगळे येऊन.
आळंदी नगर परिषद निविदा समितीने ई निविदा कामात गैरप्रकार व अनियमितता केल्याचे पुराव्यानिशी सिद्ध झाल्याने त्यांच्यावर जबर शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी व निविदा प्रक्रिया रद्द करण्यासाठी शासनाकडे तातडीने प्रस्ताव पाठवण्याबाबत पत्र जिल्हाधिकारी कार्यालय पुणे नगरपालिका शाखा यासकडून आळंदी नगरपालिका यास दिनांक 23 सप्टेंबर रोजी काढण्यात आले. या पत्रात असे नमूद करण्यात आले आहे की माजी आमदार दिलीप मोहिते यांचा दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजीचा अर्ज व शरद बारगजे यांचा तक्रार अर्ज प्राप्त झालाय. सदर तक्रार अर्जात अर्जदार यांनी आळंदी नगरपरिषद निविदा समितीने ई निविदा कामात गैरप्रकार व अनियमितता केल्याचे पुराव्यानिशी सिद्ध झाल्याने त्यांच्यावर जबर शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी व निविदा प्रक्रिया रद्द करण्यासाठी शासनाकडे तातडीने प्रस्ताव पाठवण्याबाबत मागणी केली आहे. तसेच सदर विषयाच्या अनुषंगाने आळंदी नगर परिषदेने दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी एकूण 18 कामांच्या काढण्यात आलेल्या ई निविदामध्ये कागदपत्रांची पूर्तता केलेल्या विकासकांना अपात्र केल्याची तक्रार उपस्थित करून संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कठोर कार्यवाही करण्याची मागणी माजी आमदार दिलीप मोहिते यांनी केली आहे. अर्जातील तक्रारींच्या अनुषंगाने सविस्तर अहवालासह कार्यालयात दिनांक 26 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता समक्ष उपस्थित राहण्याचे सांगितले आहे. आळंदी नगर परिषदेतील निविदा प्रक्रियेत 10 कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप करण्यात आला आहे.
चाकण आंबेठाण रस्त्यावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न जटिल झालाय. बुधवारी 24 सप्टेंबर रोजी दिवसभर या रस्त्यावरची प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. गेल्या काही दिवसांपासून बेशिस्त वाहन चालकांमुळे, अवजड वाहनांमुळे चाकण आंबेठाण रस्त्यावरील वाहतूक कोंडी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अखेर येथील स्थानिक नागरिकांनी वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी आणि वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी थेट रस्त्यावर उतरून रस्त्याच्या मधोमध रस्ता दुभाजक म्हणून दगड ठेवले. वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. दरम्यान चाकण आंबेठाण रस्त्यावरील अवजड वाहतूक बंद करण्याची विनंती नागरिकांनी आता पोलीस अधिकाऱ्यांकडे केली आहे.
बंदच करायला सांगतो मी. पहिली गोष्ट तुमचं मी मान्य करतो.
चाकण तळेगाव महामार्गावर खराबवाडी येथे दररोज वाहतूक कोंडी नित्याचीच झाली आहे. नाणेकरवाडी, खराबवाडी, mahalunge, खालुंब्रे येथील नागरिक ग्रामस्थ हैराण झालेत. mahalunge वाहतूक विभागानं आता उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांनी, ग्रामस्थांनी केली आहे. चासकमान परिसरातील टोकेवाडी तालुका खेड येथील रहिवासी ऋषिकेश विक्रम टोके यांची नुकतीच भारतीय सैन्य दलात लेफ्टनंट या पदावर निवड झाली आहे. गया येथे सैन्य दलाच्या ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमीमध्ये 29 सप्टेंबर रोजी प्रशिक्षणासाठी ते रवाना होणार आहेत. लेफ्टनंट पदासाठी होणाऱ्या परीक्षेत ऋषिकेश यांनी ऑल India ची 81वी रँक मिळवली आहे. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. नवरात्र उत्सवात फुलांना मोठा भाव मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र फुलांचे दर गडगडले. खाऊक बाजारात आणि किरकोळ बाजारात देखील फुलांना 15 ते 20 रुपये एवढाच प्रति किलो दर मिळत असल्याचं फुल उत्पादक आणि विक्रेते सांगतात. पुणे जिल्हास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धेत श्री शरदचंद्र विद्यालय वडगाव घेनंद तालुका खेड येथील 14 वर्षाखालील मुलींच्या संघानं विजेतेपद पटकावलंय. पुणे जिल्ह्यातील 13 तालुक्यांमधील संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. अंतिम सामन्यात खेड तालुक्याचा संघ मावळ तालुक्याशी भिडला आणि या सामन्यात खेड तालुक्यानं एकतर्फी विजय मिळवून जिल्हास्तरीय विजेतेपद पटकावलंय. खेड तालुक्यातील पांगरी भागात सातत्यानं बिबट्याचं दर्शन होत असल्याचं स्थानिक नागरिकांनी कळवलंय. बिबट्याचा ताबडतोब बंदोबस्त करण्याची स्थानिकांची आता मागणी आहे. चाकणमध्ये कचऱ्याचा विना नंबर प्लेट ट्रॅक्टर विरुद्ध दिशेने चालवून उलट अन्य वाहन चालकांशी उर्मट वर्तन केल्याचे व्हिडिओ नागरिकांनी पुणे लाईव्हकडे पाठवले आहेत.
ट्रॅक्टर उलटा घालून लोकांना शिव्या देतोय. नंबर काय ट्रॅक्टरचा काय माहिती? असं कुठं बेशिस्तपणा असतोय, उलटा ट्रॅक्टर घालतोय, कचरा का काय हे करीत आहे? हे काय उलटा ट्रॅक्टर घालतोय लोकांना हे करतोय, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
राज्यातील 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोगानं मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर केला. जिल्हा परिषद निवडणूक विभाग आणि पंचायत समिती निर्वाचक गणनिहाय प्रारूप मतदार यादी 8 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध केली जाईल. त्यावर 14 ऑक्टोबर 2025 पर्यंत हरकती आणि सूचना दाखल करण्यात येतील. अंतिम मतदार यादी आणि मतदान केंद्रनिहाय मतदार यादी 27 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर केली जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे संपूर्ण MAHARASHTRA भर श्री दुर्गा माता दौडचं आयोजन करण्यात आलंय. खेड तालुक्यातील विविध 40हून अधिक गावांमध्ये युवक, महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. खेड तालुक्याची एकत्रित श्री दुर्गा माता महादौड चाकण संग्रामदुर्ग किल्ला येथून 28 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आली असल्याची माहिती श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान खेड तालुका यांनी दिली आहे. चाकणमधील वाहतूक कोंडी आणि दांडगाई करणाऱ्या मंडळींची अरेरावी सातत्यानं समोर येते आहे. विरुद्ध बाजूकडून येऊन चालकांनाच दमबाजी केल्याचे VIDEO पुणे लाईव्हच्या दर्शकांनी पाठवले.
पुणे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग, शहर बाह्यवळण रस्ते, इतर मंजूर प्रकल्पाच्या भूसंपादन प्रक्रियेला गती देऊन प्रकल्प पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी आज दिले. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली भूसंपादन आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्व भूसंपादन अधिकारी तसेच इतर संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत राष्ट्रीय महामार्ग विभाग पुणे व भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण पुणे यांच्याशी संबंधित खालील प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. यात खेड तालुक्यातील प्रकल्प पुढीलप्रमाणे आहेत. राम 60 भीमाशंकर तळेघरवाडा राजगुरुनगर व राम 61 बनकर फाटा जुन्नर घोडेगाव तळेघर रोड नाशिक फाटा ते खेड एलिव्हेटेड कॉरिडॉर. या प्रकल्पांमधील प्रलंबित मोजणी प्रक्रिया तात्काळ करावी, आवश्यक त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात मोजणी करावी, तसेच प्रकल्प पूर्ण करण्याच्या अनुषंगाने भूसंपादन प्रक्रिया अचूक व पारदर्शक पद्धतीने करून शेतकऱ्यांशी समन्वय साधून बहुतांश भूसंपादन संमतीने करण्याच्या सूचना बैठकीत दिल्या. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे यांच्याशी संबंधित चाकण शहरातील वाहतूक कोंडीसाठी बाह्यवळण रस्ता या प्रकल्पांसाठीही प्रलंबित मोजणी तात्काळ करून शेतकऱ्यांच्या संमतीने व पारदर्शक पद्धतीने भूसंपादन प्रक्रिया करावी, तसेच PMRDA विभागाने भूसंपादन हे TDR द्वारे करण्यासाठी संबंधित खातेदारांसमवेत बैठक घेण्याची सूचनाही जिल्हाधिकारी डुडी यांनी दिली आहे. MAHARASHTRA राज्य औद्योगिक विकास महामंडळाशी संबंधित प्रकल्पांचा आढावा घेताना चाकण टप्पा क्रमांक 5, चाकण जोड रस्ता, तळेगाव औद्योगिक क्षेत्र टप्पा क्रमांक 2, 4 व 5 तसेच जोड रस्ते या प्रकल्पांसाठी बहुतांश भूसंपादन प्रक्रिया संमतीने करण्यावर भर द्यावा. यासाठी संपादन मंडळ म्हणून MAHARASHTRA राज्य औद्योगिक विकास महामंडळ व संबंधित भूसंपादन अधिकारी यांनी खातेदारांसमवेत वेळोवेळी बैठकांचे आयोजन करावे असे निर्देशही दिले. सदर प्रकल्पांच्या भूसंपादन प्रक्रियेत येणाऱ्या अडचणी तात्काळ दूर करून प्रक्रिया अचूक व पारदर्शकरितीने पूर्ण करण्याच्या स्पष्ट सूचना बैठकीत देण्यात आल्या. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या अध्यक्षतेखालील म्हाडा जमीन हस्तांतरण वादाबाबत बुधवारी 24 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या बैठकीत तोडगा न निघाल्याने नेरे तालुका मुळशी, रोहकल तालुका खेडसह रामलिंग शिरूर येथील गावकरी यांनी न्यायालयात जाण्याचा निर्धार केला. या बैठकीस माजी खासदार व म्हाडा पुणे सभापती शिवाजी आढळराव, आमदार शंकर मांडेकर, माजी आमदार संग्राम थोपटे हे उपस्थित होते. यावेळी संग्राम थोपटे यांनी म्हाडा प्राधिकरण यांनी भोर येथे टाकलेले आरक्षण विकसित करावे, मग नवीन जागा घ्यावा ही भूमिका मांडली. तर रोहकल येथे 9000 सदनिका बांधणार आहे, मात्र प्रत्यक्षात प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत एवढे लाभार्थी उपलब्ध नाही, मग या सदनिका भाड्याने देणार अशी तरतूद, याचा फायदा खऱ्या लाभार्थ्यांना किती होणार असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. चाकण नगर परिषद हद्दीत असेच प्रकल्प काम सुरू केले, मात्र खरे लाभार्थी वंचित राहत आहेत. रोहकल येथील 5000 झाडे तोडून हा प्रकल्प करण्याऐवजी MIDC मध्ये करावा, याकडे जिल्हा काँग्रेस प्रवक्ते ॲडव्होकेट निलेश कोळे यांनी लक्ष वेधले. दरम्यान आता प्रकरणी उच्च न्यायालयात याचिका करणार असल्याचे बैठकीस उपस्थित ग्रामस्थ यांनी सांगितले आहे.
वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने एक नवीन प्रकल्प हाती घेतलाय. शिरूर खेड कर्जत असा नवीन मार्ग तयार करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. मराठवाडा व अहिल्यानगर भागातून मुंबईकडे जाणारी वाहतूक यामुळे थेट कर्जत मार्गे मुंबईला जाणार आहे. परिणामी नगर मार्गावरील तसेच शिक्रापूर, चाकण, तळेगाव आणि पुणे शिरूर रस्त्यावरील वाहतूक कोंडी बऱ्यापैकी कमी होणार असा विश्वास व्यक्त होतोय. आता या प्रकल्पाला गती देण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू झाले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात नुकतीच प्रकल्प संनियंत्रण कक्षाची बैठक घेतली. या बैठकीत अनेक अधिकारी उपस्थित होते. यावेळी पवार यांनी अधिकाऱ्यांना प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडण्याच्या सूचना दिल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग 135 किलोमीटरचा रस्ता तयार करणार आहे. यामुळे मुंबईला जाण्यासाठी आणखी एक पर्याय उपलब्ध होईल. हा प्रस्तावित मार्ग शिरूर, पाबळ, RAJGURUNAGAR, शिरवली, पाईट, वांद्रे, कर्जत असा राहील. हा मार्ग 4 पदरी राहील, पण पुढे हा मार्ग पनवेल उरण मार्गाशी जोडला जाणार आहे. या प्रकल्पासाठी जवळपास 12,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. सुमारे 670 हेक्टर जमिनीचे भूसंपादन करावे लागणार आहे. बीओटी तत्वावर या महामार्गाची उभारणी होईल. या मार्गावर एकूण 5 बोगदे, 6 मोठे व 48 लहान पूल उभारले जाणार आहेत. नव्या महामार्गामुळे औद्योगिक क्षेत्राला चालना मिळेल, तसेच कृषी उत्पादनांची जलद वाहतूक होईल. सध्या मराठवाड्यातून मुंबईला जाणाऱ्या वाहनांना चाकण शिक्रापूर तळेगाव मार्गे प्रवास करावा लागतो. चाकण व शिरूर येथील MIDCमुळे या मार्गावर नेहमीच वाहतूक कोंडी होते. या पार्श्वभूमीवर नव्या मार्गाची गरज अधोरेखित झाली आहे. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये आपण पाहूयात. पाबळ RAJGURUNAGAR शिरोली या मार्गे शिरूर पाबळ राजगुरुनगर शिरोली मार्गे पाईट वांद्रे कर्जत असा प्रस्ताव. प्रस्तावित मार्ग सुमारे 135 किलोमीटरचा. कर्जत मार्ग पुढे पनवेल उरणला जोडला जाणार. नवीन मार्गामुळे मुंबईला जाण्यासाठी आणखी एक मार्ग उपलब्ध. या मार्गामुळे औद्योगिक आणि कृषी क्षेत्राला चालना मिळणार. भूसंपादन तसेच रस्ते बांधण्यासाठी सुमारे 12,000 कोटींचा खर्च अपेक्षित. या प्रकल्पासाठी 670 हेक्टर जागेचे संपादन करावे लागणार. बीओटी तत्वावर प्रकल्पाची उभारणी. या मार्गावर 5 बोगदे असणार, 6 मोठे पूल आणि 48 लहान पूल असणार आहेत.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील मार्केटमध्ये बुधवारी 24 सप्टेंबर रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊया.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल यांची आवक ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे, परंतु पालेभाज्यांची आवक अतिशय कमी झालेली आहे. त्याचप्रमाणे आज मेथी असेल, मेथीचे भाव आता वाढलेले आहेत. मेथी 20 ते 25 रुपयाला गड्डी झालेली आहे. त्याप्रमाणे कोथिंबीरचे भाव वाढलेले नाहीत. कोथिंबीर 8 ते 10 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे पालकाचे भाव उंचांग झालेले आहे. पालक 5 रुपयाला खपत होता, तो 20 रुपयाला झालेला आहे. त्याचप्रमाणे बाजारात मोठ्या प्रमाणात हा नवरात्र उत्सव सुरू असल्यामुळे या ठिकाणी रताळाची आवक ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. बेळगाव असेल, त्याच्यानंतर बीड अन्य ठिकाणाहून रताळाची आवक ही जवळजवळ 30 ते 35 टन या ठिकाणी आवक झालेली आहे आणि त्याचे भाव 25 ते 30 रुपये आहेत. त्याचप्रमाणे आज फळभाज्यामध्ये टमाटे असेल, टमाटे 15 ते 20 रुपयाला किलो झालेले आहे. अशी सर्वसाधारण बाजारामध्ये स्थिती आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.